अधिवेशनातून जनतेच्या हाती भोपळा लागलाय असं विरोधक म्हणाले. पायऱ्यांवरती विरोधकांचं भोपळा घेऊन आंदोलन पाहायला मिळालंय. सरकार विरोधात विरोधी पक्षाची घोषणाबाजीही पाहायला मिळाली. तर पावसाळी अधिवेशनात जनतेच्या हाती भोपळा लागला असं म्हणताना आपण ऐकतोय.
मोरया दिसला. आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल. आणि म्हणून बोलताना, आरोप करताना असे आरोप करा की जो शीशे के घर में रहता है वो दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करता. अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय. तुम्हाला सांगतो, कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का? आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बीएमसीने, पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला? अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण, किती मिनिटामध्ये? 15 ते 20 मिनिटामध्ये. हे सगळं आहे ना, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम, भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे.
लक्षवेधी काय करायचं?
मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही, परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे.
असं करू, आता लक्षवेधी चालू करू उत्तरानंतर, लक्षवेधी चालू करू आणि 2:30 वाजता चर्चा सुरू करू. 2:30 वाजून पर्यंत चालू.
सगळे सगळे ॲक्टर दुन्नी मोरिया, कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा.
औचित्य वगैरे घेऊ सकाळी स्पेशलला. वेळ जाणार.
टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा, कोण आहे, सगळे बघा, यादी काढा, मग मराठी माणसाच्या बद्दल बोला. आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं.
राहिली अंतिम
मराठी भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व मराठी साहित्य संमेलन असेल, सगळं असेल, जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे, एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं, डिपॉझिट संपलं, डिपॉझिट संपलं, एवढी कामं करून सुद्धा भास्कर राव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो याची, तरी सुद्धा ते डिपॉझिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे, ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हे काय म्हणतात? याच्यावर काय नाटक आहे?
आणि मग आरोप करून टाकायचे, त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सर्व ज्या आहेत, मगाशी योजना आपल्याला मी सांगितल्या, कुठल्या कुठल्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, SRAच्या योजना, म्हाडाच्या योजना, बंद पडलेल्या योजना कोणी सुरू केल्या. इथं जितेंद्र आव्हाड आले, आता जितेंद्र आव्हाड मंत्री होते, त्यांना विचारा, ते नगर विकास खातं माझ्याकडे होतं, जेव्हा यायचे फाईल घेऊन मी सही करायचो की नाही, ताबडतोब उभ्या उभ्या सही करायचो. आणि त्याचबरोबर अरे अरे पॉझिटिव्ह घेतलं ना, त्याचबरोबर
अहो तुमची
त्याच बसा, त्याचबरोबर मी
आव्हाड साहेब, तुमची स्तुती घ्यायला नाव घेतलं, बसा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय हा
करण्याची वेळ नाही, पण 3:30 करावं लागेल.
बरं,
अध्यक्ष महोदय, रात्री 3:30 म्हणत नाही, पहाटे 3:30 म्हणतो.
आणि म्हणून या ठिकाणी जे काम केलं ते काम बोलतंय आणि काम बोलतंय म्हणूनच महायुतीला झालेल्या विधानसभेमध्ये लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. अरे मी इथंच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही यायच्या अगोदर आव्हाड साहेब, मी तुम्ही यायच्या अगोदर सांगितलं किती प्रकल्प रखडले होते, ते आपण कसे नियमामध्ये बदल केले, त्याच्यामध्ये आपण कसे चालना दिली हे मी सांगितलं. आणि हजारो लाखो घरं आता या मुंबईमध्ये होतील. मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे तो पुन्हा मुंबईत येईल, ही भूमिका आपली होती. आणि म्हणून या ठिकाणी होऊन जाऊ द्या, काय तुम्ही पण काय केलं, आम्ही पण काय केलं, सांगा सांगा, ओपन आपली चर्चा होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईसाठी, या मुंबईमध्ये आज मुंबईचे सफाई कर्मचारी अध्यक्ष महोदय मुंबई स्वच्छ करतात. खरा मुंबईचा हिरो सफाई कर्मचारी आहे असं मी म्हणायचो. डीप क्लीन ड्राईव्हला जायचो, नाले सफाईला स्वतः मुख्यमंत्री असताना मी गेलो आणि तेव्हा त्यांच्या वसाहतींमध्ये मी गेलो, त्या वसाहती एवढ्या म्हणजे दुर्लक्षित होत्या. सर्व 26च्या 26 या ठिकाणी सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती, 2 वसाहती 3 वसाहती पूर्ण कंप्लीट झालं त्याचं काम. आता बघायला आपण गेलो तर समाधान वाटतं, कारण शेवटी जो मुंबई स्वच्छ करतो त्याचं घर स्वच्छ, त्याला सर्व सुविधा पाहिजे. 26च्या 26 सोसायट्या आपण सगळ्या ॲम्युनिटी तिथं देतोय, तिथं ग्राउंड देतोय, तिथं अभ्यासिका देतोय, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देतोय, सगळं देतोय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला मुंबईमध्ये 250-300 ठिकाणी झाला ना असलम. आणि दुसरी गोष्ट, तिथं जे काही औषधं वगैरे आहेत, आता मला या ठिकाणी हे आलंय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी पुढील 4 वर्षासाठी 1106 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आणि त्याला बेसिक आणि ॲडव्हान्स अशा टेस्ट देखील त्याच्यामध्ये केल्या जातील. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं मुंबईच्या खड्ड्यांच्या तक्रारीचं ऑनलाईन पोर्टल कार्यान्वित केलेलं आहे आणि खड्डे तपासणीसाठी IIT Mumbai यांच्याबरोबर भास्करराव करार केलेला आहे, IIT Mumbai बरोबर. म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम कोणालाही करता येणार नाही. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय या खऱ्या अर्थाने या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती देखील चांगल्या झाल्या पाहिजे यासाठी आपण काम सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांच्या मुलांसाठी आपण योजना सुरू केली, त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, परदेशी जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तरी सुद्धा मुंबई महापालिकेने एक योजना सुरू केली. सफाई कर्मचाऱ्याच्या मुलांनी काय सफाईच करावी असं काही नाही आहे आणि म्हणून ती देखील योजना आपण करून घेतली. ही योजना सुरू करणं हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होतंय. आणि म्हणून याबरोबर रस्ते जाऊ द्या, स्वच्छता जाऊ द्या, STP plant, STPचे प्लॅन्ट आत्तापर्यंत 15-20 वर्षामध्ये मुंबई महापालिके
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.